पहा आता डिंकाचे लाडू करायचे आहेत आम्हाला शिवसाठी, नातवासाठी. तर अर्धा किलो खारीकचा भुगा आहे. लागल तेवढं तूप टाकणार, बांधता येईन असं, ते काय प्रमाणाचं नाही आहे. हे 25 ग्रॅम बेदाणे, हे 25 ग्रॅम डिंक, हे 100 ग्रॅम गूळ घेतला किसून, हे 100 ग्रॅम काजू, हे 100 ग्रॅम बदाम आणि 250 ग्रॅम खोबरं आहे.
आता डिंक तळण्यासाठी तूप गरम करायला ठेवलं आहे. ते गरम झालं की त्याच्यात एक दोन खडे असे डिंकाचे टाकायचे आणि तळायचे. आता यामध्ये एक एक दोन दोन असे हे डिंक
दोन नको टाकू.
असे सोडायचे. हे बघा, तळून वरती येणार, फुलतात ते असे छान. कुरडई टाकल्यावर कसे फुलते हे बघा. हा डिंक असा सगळा डिंक तळून घ्यायचा.
हे पहा आता हा डिंक असा तळून घेतला. आता हे सगळं मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. आता हे बदाम बारीक करून घेणार. हे पहा, हे आता बदाम बारीक करून टाकले. आता काजू टाकायचे. आता हा एक काजू बारीक केलेला आहे. आता ही गोडंबी पण बारीक करून टाकली आहे. हे पहा, ते खोबरं किसलं होतं पण परत एकदा मिक्सरमधून काढून घेतलं आहे खोबरं. आता हा डिंक तळून घेतलेला बारीक करायचा. हा पहा, हा तो डिंक बारीक केला. आता हा गूळ टाकून घेतला. आता हे सगळं हातावर चांगलं चोळून चोळून घ्यायचं आणि मग तूप टाकायचं, गरम करून गार करून हे सगळं मिक्स करणार आहे आता. हे पहा, आता तूप गरम केलंय, थोडंसं गार झालं, आता ते टाकायचं आणि मग खूप मिक्स करून करून मग त्याचे लाडू बांधायचे.
हे पहा, ते छान मिक्स केलंय. आता लाडू बांधते मी. हे पहा, छान लाडू झाले. आता हे सगळे असेच बांधून घेणार आहे. हे पहा, झाले लाडू बांधून. सगळे लाडू बांधून झाले. पहा, तुम्ही पण करा.